कोपेश्वर देवस्थानचा विकास करण्याकरता महायुती सरकारनं एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. कोपेश्वर देवस्थान नेमकं कुठं आहे, त्यासोबतच हा निधी कोणत्या कामासाठी वापरला जाणार आहे, याचाच आढावा राजकीय कट्टाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. चला तर पाहू मग कोपेश्वर देवस्थान आणि हा विकास निधी नेमका कोणत्या कामासाठी वापरला जाणार आहे.
राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करतंय. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जात आहे. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे.
देवस्थान संवर्धनाला महायुती सरकारनं बळ दिलं असून कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेव मंदिराचा विकास या योजनेच्या माध्यमातून होणार आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.